नमस्कार मित्रांनो, मी कैलास गोडे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी सध्या समृद्धी महामार्गावरती उभा आहे आणि आम्ही काल नाशिकला सॉरी अकोले तालुक्यात गेलो होतो, तर समृद्धी महामार्गाने गेलो होतो. तर आता आम्ही रिटर्न चाललो आहे आणि समृद्धी महामार्गाची छोटीशी झलक तुम्हाला दाखवतो. तर हा मुंबई ते नागपूर 701 किलोमीटरचा महामार्ग. तर अतिशय सुंदर असा हा हायवे बनवला आहे हा सरकारने. तर चला आपण याची एक छोटीशी झलक बघूया. आम्ही अकोल्याला जात असताना मुंबई ते अकोले या दरम्यान भिवंडी सोडले की तिथून पुढे समृद्धी महामार्ग लागतो आणि या समृद्धी महामार्गावर आम्ही जेव्हा प्रवासाला सुरुवात केली तेव्हा आम्हाला जाताना वाशाळा बोगदा लागला आणि या वाशाळा बोगद्याच्या भिंतींवरती वारली पेंटिंग अतिशय छान अशी चित्रित केलेली आहे आणि वारली आदिवासी जमातीची वारली जमात या जमातीची ही एक वारली पेंटिंग ही कला आपल्याला ते बघायला भेटते. तर अतिशय छान असं पेंटिंग ते आम्हाला बघायला भेटलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात या महामार्गाची लांबी, तसेच त्याला बांधण्यासाठी किती खर्च आला, तसेच या महामार्गाची सुरुवात कधीपासून झाली आणि त्यात कोणत्या कोणत्या अडचणी आल्या आणि त्याच्यावर कशा प्रकारे तोडगा निघाला, तसेच या महामार्गाचे फायदे आपण सर्व काही ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. 2014मध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी 2015मध्ये नागपूर मुंबई या सुपर कम्युनिकेशन एक्सप्रेसवेची घोषणा केली होती. ती घोषणा आता 10 वर्षांनी पूर्णत्वास आली. नागपूर ते मुंबई असा 701 किलोमीटरचा हा महामार्ग पूर्ण झाला. 5 जून 2025 रोजी त्याच्या शेवटच्या टप्प्याचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले असून हा महामार्ग आता वाहतुकीसाठी खुला झाला आहे. या महामार्गाचे भूमिपूजन आणि पहिल्या टप्प्याचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. हा महामार्ग हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग म्हणून ओळखला जातो. या महामार्गासाठी तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारने वेळेत भूसंपादन केले होते. शेतकऱ्यांना बाजारभावापेक्षा अधिक नुकसान भरपाई दिली होती. हा रस्ता फक्त आता एक महामार्ग न राहता तो समृद्धी कॉरिडॉर म्हणून विकसित होत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी 31 ऑक्टोबर 2014मध्ये मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर वर्षभराच्या आत 31 जुलै 2015 रोजी विधानसभेत एक लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना सर्वप्रथम नागपूर मुंबई सुपर कम्युनिकेशन एक्सप्रेसवे या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची घोषणा केली होती. मुंबई पुणे एक्सप्रेसवेप्रमाणेच नागपूर मुंबई असा एक महामार्ग व्हावा अशी कल्पना देवेंद्रजी फडणवीस यांच्या मनात होती. ती त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर 2015मध्ये प्रथमच अधिकृतरित्या विधानसभेत घोषणा केली. मंत्रिमंडळ पायाभूत समितीच्या 30 नोव्हेंबर 2015च्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार नागपूर मुंबई सुपर कम्युनिकेशन एक्सप्रेसवेच्या बांधकामासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची MSIDC कार्यान्वयन यंत्रणा म्हणून घोषणा करण्यात आली. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे बांधकाम MSIDCच्या देखरेखीखाली होणार आहे. नागपूर मुंबई महामार्गाच्या उभारणीसाठी सरकारने 16 पॅकेजेस तयार केली होती. त्यातील 13 पॅकेजेससाठी मागवलेल्या निविदांमध्ये 17 प्राप्त निविदांपैकी 13 कंत्राटदारांना कामे मंजूर केली होती. या 13 कंपन्यांमध्ये नागपूरची मेधा अभियांत्रिकी, वर्ध्याची ॲफकॉन्स, अमरावतीची NCC, Washim पूर्वची PNC Infratech, Washim पश्चिमची सद्भाव अभियांत्रिकी, बुलढाणा पूर्वची APCO, Buldhana पश्चिम Reliance infrastructure, Jalna Monte Carlo, Aurangabad पूर्व मेघा अभियांत्रिकी, औरंगाबाद पश्चिम L&T, Ahmednagar Gayatri प्रकल्प, नाशिक पूर्वची दिलीप बिल्डकॉन, नाशिक पश्चिम BSCPL या कंपन्यांचा समावेश होतो. 13 जून 2018पर्यंत भूसंपादनाचे 86% काम पूर्ण झाले होते. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी भूसंपादनाचे 86% काम पूर्ण झाले होते. यासाठी सरकारने शेतकऱ्यांकडून जमिनीचे अधिग्रहण करताना त्यांना तब्बल 5,285.94 कोटी रुपयांचे वाटप केले होते. यामध्ये बुलढाण्यात 613 कोटी, औरंगाबादमध्ये 1190 कोटी, वाशिममध्ये 397 कोटी, नाशिकमध्ये 876 कोटी, अमरावतीमध्ये 285 कोटी, वर्ध्यामध्ये 370 कोटी, ठाण्यामध्ये 597 कोटी, जालन्यामध्ये 373 कोटी, अहमदनगरमध्ये 283 कोटी आणि नागपूरमध्ये 293 कोटी या जिल्ह्यांचा समावेश यामध्ये होतो. 14 जून 2018 रोजी समृद्धी महामार्गाच्या प्रकल्पाला 49,247 कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती. पण निविदा प्रक्रियेनंतर प्रकल्पाची सुधारित किंमत 55,335.32 कोटी रुपये मान्य करण्यात आले. सदर प्रकल्पासाठी वापरण्यात येणाऱ्या रकमेवरील व्याज 6,396 कोटी रुपये वर्षनिहाय अर्थसंकल्पातून उपलब्ध करून देण्यात मान्यता देण्यात आली होती. हे व्याज 30 महिन्यांच्या कालावधीपर्यंत शासनाकडून भरले जाणार असून त्यास विलंब झाल्यास त्याची पुढील जबाबदारी रस्ते विकास महामंडळावरती देण्यात आली होती.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी शासकीय नियमांमध्ये राहून शेतकरी व संबंधितांना योग्य तो मोबदला देऊन 90% अधिक जमीन भूसंपादित करण्यात आली. समृद्धी महामार्गासाठी आवश्यक असलेल्या जमीन संपादनाचे काम पूर्ण झाल्यानंतर 18 डिसेंबर 2018 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते समृद्धी महामार्गाचे भूमिपूजन करण्यात आले. नागपूर मुंबई महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचे काम वेळेत पूर्ण करण्यासाठी तसेच कामातील विलंब टाळण्यासाठी व व्याजाच्या रकमेवरील वाढ टाळण्याकरिता सरकारने वित्त विभागाच्या अप्पर मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली प्रकल्प पाहणी त्रयस्थ समितीची स्थापना केली. आर्थिक करारांच्या नोंदणीसाठी मुद्रांक शुल्क आकारणी सूट. महाराष्ट्र समृद्धी महामार्ग प्रकल्पासाठी विविध संस्थांसोबत करण्यात येणाऱ्या आर्थिक करारांच्या नोंदणी मुद्रांक शुल्क आकारणी सूट देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. ही सूट नोंदणी अधिनियम 1908 मध्ये तरतुदीनुसार देण्यात आली होती. उद्धव ठाकरे सरकारने नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचे नाव हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग असे 20 डिसेंबर 2019 रोजी जाहीर केले. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला कोणाचे नाव द्यायचे यावरून वाद निर्माण झाला होता. या महामार्गाला माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव देण्याचा प्रस्ताव भाजपने दिला होता. पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेल्या उद्धव ठाकरे यांनी समृद्धी महामार्गाला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग असे नाव दिले. 90% भूसंपादन पूर्ण, 55%पेक्षा अधिक काम पूर्ण 31 मे 2021 पर्यंत झालं होतं. तर समृद्धी महामार्गाच्या अहवालानुसार 31 मे 2021 पर्यंत 90% जमीन भूसंपादन करून झाली होती. तर महामार्गावर माती थर टाकणे, तळाचे थरकाम पूर्ण करणे याचे काम 55%पेक्षा अधिक पूर्ण झाले होते. महामार्गाच्या बांधकामासाठी सुरू असलेले एकूण 1699 बांधकामांपैकी 1286 साईटचे काम पूर्ण झाले होते, तर 253 ठिकाणावरचे बांधकाम सुरू होते. नागपूर मुंबई महामार्ग हा अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित बांधण्यात येत असल्यामुळे या मार्गावर अनेक ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे आवश्यक होते, जसे की petrol pump, diesel pump, CNG gas station, electric vehicle charging station, अग्निशमन केंद्रीय ATM आदी सुविधांसाठी जमिनीचे अधिग्रहण, त्यासाठी लागणारी एकूण जागा, त्याचा मोबदला आदी अटी व नियमांना मान्यता देण्यात आली होती.
समृद्धी महामार्गासाठी वेग मर्यादा 4 ऑक्टोबर 2022 रोजी निश्चित केली. तर मुंबई नागपूर महाराष्ट्र समृद्धी महामार्गावर धावण्यात येणाऱ्या गाड्यांची वेग मर्यादा घाटामध्ये किमान 80 किलोमीटर आणि समतल भागात कमाल 120 किलोमीटर प्रति तास निश्चित करण्यात आली. तसेच या महामार्गावर दुचाकी, तीनचाकी रिक्षा, चारचाकी रिक्षा यांना वाहतुकीसाठी बंदी घातली होती. तर 11 डिसेंबर 2022 रोजी नागपूर ते शिर्डी टप्प्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गातील 701 किलोमीटरपैकी नागपूर शिर्डी 520 किलोमीटर या पहिल्या टप्प्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 11 डिसेंबर 2022 रोजी उद्घाटन करण्यात आले. तर 16 मे 2023 नाशिक भरवीर दुसऱ्या टप्प्याचे उद्घाटन. समृद्धी महामार्गाच्या पहिल्या 520 किमीच्या टप्प्याचे उद्घाटन केल्यानंतर नाशिकमधील भरवीरपर्यंतच्या 80 किलोमीटरचे दुसऱ्या टप्प्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 16 मे 2023 रोजी उद्घाटन केले. तर भरवीर ते इगतपुरी मार्ग वाहतुकीसाठी खुला केव्हा झाला, तर चला जाणून घेऊयात. समृद्धी महामार्गावरील भरवीर ते इगतपुरी ही 25 किलोमीटरची तिसरा टप्पा 4 मार्च 2024 रोजी खुला झाला. त्यामुळे एकूण 701 किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गापैकी 625 किलोमीटर लांबीचा मार्ग सुरू झालेला. यापूर्वी दोन टप्प्यात 600 किलोमीटर लांबीचा मार्ग सुरू झाला होता. भरवीर ते इगतपुरी या महामार्गामुळे घोटी सिन्नर मार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांचा 1.5 तास वाचणार आहे. त्याचबरोबर भिवंडीपासून इगतपुरीपर्यंत नाशिक मार्गावर होणारी वाहतूक कोंडीसुद्धा कमी होण्यास मदत होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील 24.872 किलोमीटर लांबीचा हा मार्ग 16 गावातून जातो. या तिसऱ्या टप्प्यातील मार्गासाठी 1078 कोटी रुपयांचा खर्च झाला. 5 जून 2025 समृद्धी महामार्ग इगतपुरी ते आमने अंतिम टप्प्याचे लोकार्पण. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा इगतपुरी ते आमने म्हणजेच नाशिक ते ठाणे या 76 किलोमीटर मार्गाचा लोकार्पण गुरुवारी दिनांक 5 जून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झाले. इगतपुरी ते आमन हा 76 किलोमीटरचा महामार्ग आजपासून प्रवाशांसाठी खुला झाला. त्यामुळे नागपूर ते मुंबई हा 16 तासांचा प्रवास आता फक्त 8 तासात पूर्ण करता येणार आहे. MSIDCने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्ग प्रकल्प हाती घेतला होता. या महामार्गासाठी एकूण 55,335 कोटी रुपयांचा खर्च झाला. 701 किलोमीटरपैकी 520 किमी लांबीच्या महामार्गाचे लोकार्पण 11 डिसेंबर 2022 रोजी माननीय पंतप्रधानांच्या हस्ते झाले. त्यानंतर 16 मे 2023 रोजी शिर्डी ते भरवीर या 80 किलोमीटर लांबीच्या मार्गाचे, तर 4 मार्च 2024मध्ये भरवीर ते इगतपुरी या 25 किलोमीटर मार्गाचे आणि आता शेवटच्या 76 किमीच्या टप्प्याचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. 25 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी पाहिलेले नागपूर सुपर कम्युनिकेशन एक्सप्रेसवेचे स्वप्न आजच्या शेवटच्या टप्प्यातील लोकार्पणाने पूर्ण झाले. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग हा वाढवण बंदराशी थेट जोडण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने 5 ऑगस्ट 2025 रोजी घेतला आहे. नाशिक चांदवड तालुक्यातील भरवीर येथे समृद्धी महामार्ग वाढवण बंदराशी फ्रेट कॉरिडॉरच्या माध्यमातून हा जोडला जाणार आहे. हा शीघ्र संचार द्रुतगती महामार्ग 104.89 किलोमीटरचा असणार आहे. यासाठी राज्य सरकारने 2508 कोटी रुपयांच्या खर्चास मंजुरी दिली आहे. याच्या बांधकामासाठी सरकार हुडकोकडून 1500 कोटींचे कर्ज घेणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी 31 ऑक्टोबर 2014मध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर वर्षभराच्या आत 31 जुलै 2015 रोजी विधानसभेत एक लक्षवेधी सूचनेवर उत्तर देताना सर्वप्रथम नागपूर मुंबई सुपर कम्युनिकेशन एक्सप्रेसवे या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची घोषणा केली. मुंबई पुणे एक्सप्रेसवेप्रमाणेच नागपूर मुंबई असा एक महामार्ग व्हावा अशी कल्पना देवेंद्रजींच्या मनात होती. ती त्यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर 2015मध्ये प्रथमच अधिकृतरित्या विधानसभेत घोषणा केली. मंत्रिमंडळ पायाभूत समितीच्या 30 नोव्हेंबर 2015च्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेनुसार नागपूर मुंबई सुपर कम्युनिकेशन एक्सप्रेसवेच्या बांधकामासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची MSRDC कार्यान्वयन यंत्रणा म्हणून घोषणा करण्यात आली. <clears throat> या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे बांधकाम MSRDCच्या देखरेखीखाली होणार होते. नागपूर मुंबई शीघ्र संचार द्रुतगती मार्गाची निर्मिती आणि त्याच्याशी संबंधित कामासाठी लँड पुलिंग योजनेद्वारे जमीन मिळवणे तसेच विकसित जमिनीच्या स्वरूपात मोबदला देणे आदी बाबींना मान्यता देण्यात आली. यापूर्वी शासकीय प्रकल्पांसाठी भूसंपादन प्रक्रिया अवलंबून जात होती. या प्रक्रियेत सरकार जमिनीचा एकरकमी मोबदला देऊन प्रक्रिया पूर्ण करत होती. पण यावेळी काही वेळ शेतकऱ्यांचे नुकसान होत होते. त्यावर तोडगा काढण्यासाठी प्रथमच समृद्धी महामार्गासाठी भूसंपादनाऐवजी भूसंचयन ही नवीन पद्धत वापरली गेली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 31 जुलै 2015 रोजी विधानसभेत नागपूर मुंबई सुपर कम्युनिकेशन एक्सप्रेसवे हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारण्याची घोषणा केली होती. या प्रकल्पाअंतर्गत 11 जिल्हे आणि जवळजवळ 20 महत्त्वाची शहरे द्रुतगती मार्गाने राज्याच्या राजधानीशी जोडली जाणार आहेत. यामुळे महामार्गाच्या आसपास शैक्षणिक, पर्यटन आणि वैद्यकीय सेवा संकुले तयार करण्यास मदत होणार होती. त्यामुळे राज्य सरकारने नागपूर मुंबई सुपर कम्युनिकेशन एक्सप्रेसवे बांधण्याचा निर्णय घेतला. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गासाठी सरकारने जमीन संपादित करण्यासाठी मोजणीचे काम सुरू केल्यानंतर विदर्भ, औरंगाबाद, नाशिक येथील शेतकऱ्यांनी विरोध केला होता. सहमतीशिवाय जमीन मोजणी होत असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांनी विरोधात निदर्शने केली होती. यावर मुख्यमंत्री, मंत्री आणि स्थानिक आमदारांच्या मदतीने शेतकऱ्यांच्या शंकांचे निरसन करून त्यावर मार्ग काढण्यात आला. समृद्धी महामार्गासाठी जमीन एकत्रीकरण, भूसंपादन आणि थेट खरेदी योजनेच्या माध्यमातून भूसंपादन प्रक्रिया राबवण्यात आली. यासाठी रेडी रेकनरचा रेटचा वापर करून जमिनीचे दर ठरवण्यात आले. जमिनीच्या दरात झाडे, घरे, विहिरी आणि शेतात इतर मालमत्तांचाही समावेश करण्यात आला. काही ठिकाणी जमीन मालकाला रेडी रेकनर रेटप्रमाणे ठरलेल्या किमतीच्या दुप्पट किंवा 100% नुकसान भरपाई देऊन, तर काही ठिकाणी जागेच्या मूळ किमतीच्या 5 पट अधिक रक्कम देण्यात आली होती. यामध्ये सरकार शेतकऱ्यांची जेवढी रक्कम घेणार आहे त्या जमिनीच्या 5 पट विकसित जमीन त्याच परिसरात मालकी हक्काने दिली गेली होती. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी जमिनींचे अधिग्रहण करण्यासाठी सरकारच्या वतीने 26 एप्रिल 2018 रोजी भूसंपादन कायदा 2013मध्ये दुरुस्ती करून जमीन अधिग्रहित करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले होते. नागपूर मुंबई महामार्गाच्या उभारणीसाठी सरकारने 16 पॅकेजेस तयार केली होती. त्यातील 13 पॅकेजसाठी मागवलेल्या निविदांमधून 17 प्राप्त निविदांपैकी 13 कंत्राटदारांना कामे मंजूर केली. या कंपन्यांमध्ये नागपूर मेधा अभियांत्रिकी, वर्धा, अमरावती NCC Washim पूर्व, PNC Infratech Washim, सद्भाव अभियांत्रिकी बुलढाणा पूर्व, APCO Buldhana पश्चिम, रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर जालना, मॉन्टी कार्लो औरंगाबाद पूर्व, मेगा अभियांत्रिकी औरंगाबाद, L&T Ahmednagar Gayatri प्रकल्प नाशिक पूर्व, दिलीप बिल्डकॉन नाशिक पश्चिम, BSCPL या कंपन्यांचा समावेश होतो. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग मुंबई नागपूर द्रुतगती मार्ग हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. तर ह्या महामार्गाची सविस्तर माहिती.
आपण जाणून घेऊयात. तर याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे एकूण लांबी 701 किलोमीटर इतकी आहे आणि हा महामार्ग 6 पदरी लेन्सचा एक्सप्रेसवे असून जो 8 पदरीपर्यंत वाढवता येऊ शकतो. तर मुंबई ते नागपूर हे अंतर पार करण्यासाठी जवळजवळ 16 ते 18 तास लागत असत, आता ते केवळ 8 तासात पूर्ण होते. वेगमर्यादा, या महामार्गावर वेगमर्यादा जी निश्चित केली ती आहे कमाल 150 किमी तास इतकी निश्चित करण्यात आलेली आहे. मार्ग आणि व्याप्ती, हा महामार्ग महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांतून 26 तालुक्यांतून आणि 392 गावांमधून जातो. तर प्रमुख जिल्हे या महामार्गाला कोणते, हा महामार्ग कोणत्या जिल्ह्यातून जातो? नागपूर, वर्धा, अमरावती, नाशिक, बुलढाणा, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, ठाणे. तर कनेक्टिव्हिटी, या महामार्गामुळे राज्याच्या 36पैकी 24 जिल्ह्यांना प्रत्यक्ष लाभ मिळत आहे. सद्यस्थितीत 2025 पूर्णतः 5 जून 2025 रोजी इगतपुरी ते आमने 76 किलोमीटर या शेवटच्या टप्प्याचे उद्घाटन झाल्यानंतर हा संपूर्ण 701 किलोमीटरचा महामार्ग पूर्णपणे कार्यान्वित झालेला आहे. वाहतूक व्यवस्थापन, डिसेंबर 2025 अखेरपर्यंत महामार्गावर हायवे ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम आणि गॅन्ट्री बसवण्याचे काम वेगाने सुरू आहे. प्रकल्पाचे फायदे, या प्रकल्पामुळे महामार्गालगत नवीन शहरे, कृषी समृद्धी नगर आणि औद्योगिक केंद्रांची निर्मिती केली जात आहे. पर्यटन, शिर्डी, वेरूळ, अजंठा लेणी, लोणार सरोवर आणि शेगाव यांसारख्या प्रसिद्ध धार्मिक व पर्यटन स्थळांना जोडणारा हा महत्त्वाचा दुवा ठरला आहे. इंधन वेळेची बचत, जलद प्रवासामुळे इंधन आणि वेळ या दोन्हीची मोठी बचत होणार आहे, कारण की येथे जाण्या येण्यासाठी लागणारा वेळ हा खूपच कमी आहे. आणि खर्च आणि प्रशासन, एकूण खर्च महामार्गासाठी अंदाजे 55,335 कोटी रुपये इतका करण्यात आला आहे. आणि प्रकल्प राबवणारी यंत्रणा म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ MSRDCद्वारे या प्रकल्पाचे नियोजन आणि बांधकाम करण्यात आले होते. असा हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र राज्य महामार्ग. तर असा हा मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग. तुम्हाला या महामार्गाविषयी थोडक्यात माहिती सांगितली, तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अशाच एखाद्या माहितीसह. तर तोपर्यंत बाय.